बोलताना गद्य बोलावं हे मला थोडंसं असं कठीण वाटतंय.
वा.
त्यामुळे त्यांच्या कवितेच्या कारणाने, कवितेच्या निमित्ताने ही चाल कशी काय लावावीशी वाटते वगैरे असे जे प्रश्न असतात किंवा का गावासं वाटतं, तर त्याच्याबद्दल मी एक काही पद्य काव्य लिहिलंय आणि बोरकर वृत्तात लिहायचे, त्यामुळे म्हटलं त्यांच्याबद्दल लिहिताना वृत्तात लिहिलं पाहिजे.
हो. हां.
तर ही एक छोटीशी काव्यांजली माझ्याकडून असं आपण समजूया. बोरकरांची कविता गावीशी का वाटते, किंवा मला असं वाटतं की बोरकरांची कविता ही कल्पवृक्षासारखी आहे, त्याच्यात सगळं आहे.
वा.
तर काय काय आहे, तर तिच्यातील अंतस्थ संगीत, तिच्यातील अंतस्थ संगीत शब्दास देई खुला श्वास नादासवे. तिच्यातील अंतस्थ संगीत शब्दास देई खुला श्वास नादासवे, तिचा ताल देई विरामासही, तिचा ताल देई विरामासही स्पंदनातील चैतन्य भाळी नवे. तिचा सूर, तिचा सूर खोलातल्या जाणीवांचा जणू गद्य श्वासास वेणू करी. तिचा सूर खोलातल्या जाणीवांचा जणू गद्य श्वासास वेणू करी, मनाला असे डोलवी झोलवी की मनातून याव्यात ओल्या सरी.
वा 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 वा.
तिच्या नादब्रह्मात, तिच्या नादब्रह्मात वारा स्थिरावे, तिच्या नादब्रह्मात वारा स्थिरावे, तिच्या सूक्ष्म मौनातही कीर्तने. तिच्या नादब्रह्मात वारा स्थिरावे, तिच्या सूक्ष्म मौनातही कीर्तने, कुठे ना सुरू ना कुठे अंत ज्यांचा, अशी पूर्णतेचीच आवर्तने.
हा वा.
तिच्यासारखे व्हायचे, म्हणजे आपण म्हणतो ना की माणसांचीच फक्त स्वप्न नसतात, तर बोरकरांच्या कवितेत आपण असावं असं अक्षरांचं सुद्धा स्वप्न असू शकतं.
वा वा वा, क्या बात, वा वा.
त्या अर्थी तिच्यासारखे व्हायचे स्वप्न घेती मनाशी किती कोवळी अक्षरे. तिच्यासारखे व्हायचे स्वप्न घेती मनाशी किती कोवळी अक्षरे, जरी बाह्यरूपात मूर्ती मिळाली, जरी बाह्यरूपात मूर्ती मिळाली, तरी चंदनी बाब बाकी उरे.
हा वा वा.
तिच्यासारखे व्हायचे स्वप्न घेती मनाशी किती कोवळी अक्षरे, जरी बाह्यरूपात मूर्ती मिळाली, तरी चंदनी बाब बाकी उरे. क्षणी दिव्य लावण्य येता समोरी, म्हणजे इतकं सगळं असल्यावर आपण दिपून जातो हे खरं जरी असलं तरी तिच्यात एक प्रेरणाशक्ती सुद्धा इतकी मोठी आहे की क्षणी दिव्य लावण्य येता समोरी, तिचे तेज मोक्षासही दीपवी. क्षणी दिव्य लावण्य येता समोरी, तिचे तेज मोक्षासही दीपवी. कुण्या प्राक्तनाला, कुण्या प्राक्तनाला तिचा स्पर्श होता, कुण्या प्राक्तनाला तिचा स्पर्श होता, जराशा कणातून जन्मे कवी.
वा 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 वा.
जराशा पुन्हा तू माझ्या ऐकला. तर बोरकरांची कविता मला ही अशी वाटते.
वा.